नाही, कारण तुमची कंडिशन त्यांना माहित असते, कारण या पोराकडं पैसे नाही म्हणून तेही मास्तर सांगत नाही. झाला आपला गेम इथंच वाजला. मग आपल्याला मास्तर काय सांगते, कुठं चांगलं कॉलेज आहे? आरटीएम. मग आपण खेडी खेळतो कुठं कुठं निरीच्या भिशीच्या माणसाला, निरीच्या माणसाला फक्त आरटीएम पर्यंतच माहित आहे का, तर तो आरटीएम शिकलाय. मग तुम्हाला सजेस्ट देते, सल्ला करते तो काय चिमूरबद्दल. मग चिमूरमध्ये चांगलं काय आहे तर त्यांना माहित आहे, एक जीएमसी आणि दुसरा आरटीएम आणि तिसरा दुसरा आठवले कॉलेज. संपली जिंदगी. तो तुम्हाला सांगते, कारण तुम्ही कोणाला विचारता, कोणाला विचारता? जो तुमच्या गावातला जास्त शिकलाय त्याला. आणि तुमच्या गावातल्या माणसाला काय माहित असते? जो तिथं चांगला शिकलाय, तो जिथं शिकलाय तेच माहित असते, त्याच्या बाहेर माहित असते का? नाही. पण ते जर तुम्ही तो काय सांगाल, काय सांगाल तो? तो म्हणून पुणे शिक, तो म्हणून मुंबई शिक, बरोबर आहे. मग म्हणून तो तू आदिवासी आहेस का, तू एस सी आहेस का, तू बीएससी आहेस का? हा तुम्हाला हॉस्टेल आहे, तिथं फुकट राह, बरोबर आहे की नाही? हा मग तुम्हाला रूमवर फुकट हॉस्टेलवर नंबर नाही लागला, मग काय आहे? नाही एक योजना आहे, मग त्या योजनेत तुम्हाला पैसे भेटते साठ हजार रुपये, मग फुकट शिक्षण होते बरं. कसा कोण सांगा? हा हा भाऊ बीसीतला तुम्हाला जो सांगणार आहे, यांना ना हॉस्टेलला राहिला, ह्या गाऊन जाणे केलं, याला ना पैसे भेटले योजनेत, भेटले का नाही? आणि हा कधी हॉस्टेलला राहिला नाही, तर हा का सांगल? तुमच्या पुरताच मर्यादित, बरोबर आहे. मग आपण यालाच विचारतो आणि हा सेफ झोन आपला कुठंपर्यंत खेळत आहोत आपण? चिमूरपर्यंत. चिमूरच्या बाहेर आपण जाण्याचा विचार करत नाही. आणि अशाचमुळे आपण सर्वजण कुठे शिकतो मग? कुठे शिकतो? चिमूरमध्ये, बरोबर. हे सध्याची कंडिशन आहे की नाही तुमच्यातली सांगा. तुमच्या भावाला विचारा, तुमच्या मम्मीला विचारा. आणि म्हणून ते तुमची मम्मी कारण सांगते तुम्हाला की आमच्या वेळी असा सांगणारा कोणी नव्हता, असा सांगणार असताना तर मी बी शिकलो असतो, म्हणते की नाही? म्हणून आता सांगणारा आम्ही भेटलो आहोत, आता तुमची वेळ आली आहे जे तुम्हाला स्वतः करायचं आहे. इथून पुढे आपण दोन सेशन घेणार आहोत. म्हणजे हा तुम्हाला आता ही जे बेसिक आहे हे सांगतोय, आणि याच्यानंतर आपण काय करणार आहोत, हे सेफ झोन फुकट कसं शिकायचं मी जे तुम्हाला सांगणार आहोत, हा सर्व सर्व ज्या गोष्टी आहेत त्या कशा सांगणार आहे मी तुम्हाला? फुकटवाल्या सांगणार आहे, हे सांगणार नाही. मग तुम्ही ठरवायचं आहे का तुम्हाला इथून जायचं आहे की नाही, या सेफ झोनच्या बाहेर जायचं आहे का नाही आहे. मग हेच चिमूरचं उदाहरण देतो आणि हेच तुम्हाला मी दुसरंही देतो उदाहरण. आताच मी तुम्हाला सांगितलं का जी पोरगी येणार आहे ती एम ए करत आहे. हा एम ए कुठं आहे? चिमूरमध्ये आहे. आणि जे पोरगी करत आहे एम ए ते कुठं आहे म्हणली? कुठे सांगितलं? बंगलोर. आता मला सांगा, चिमूरच्या एम एत ना बंगलोरच्या एम एत काही फरक असेल ना काय जमीन आसमानचा? बरोबर आहे की नाही? आहे की नाही? आता तो पोरगा एकच वर्षाचा बीएचा डिप्लोमा करताय, बरोबर? तो डिप्लोमा कुठं करताय? अशोका युनिव्हर्सिटीत. आणि तुम्हाला सर्वांना माहित आहे पिढीतील बाहेर जाण्यासाठी बरोबर आहे की नाही? तुमच्या पिढीतील विद्यार्थ्यांना दहावी नंतर आणि बारावी नंतर बाहेर जाण्यासाठी संधी आहे तुम्हाला. आता आपल्या लोकांना माहिती आहे का सायंटिस्ट कसा बनते? आपल्या गुरुजीलाही माहित नाही राहत. आता कालच त्या दिवशीच बाई आली वापस. कोणती बाई आली वापस माहिती आहे ना तुम्हाला? पाहिला का स्टेटस बिटस? कोणती नाव? किती दिवस राहिले ते तिथं? नऊ महिने. आपण नऊ महिने नऊ दिवस पोटात राहतो. कोणी सातव्या दिवशी होते आणि कोणी नवव्या महिन्यात, कोणी आठव्या महिन्यात असेल, बरोबर आहे की नाही? पण ती बाई नऊ महिने तेरा दिवस अवकाशात राहिली आहे. कधी प्रश्न पडला असेल तुम्हाला, नऊ महिने अवकाशात राहिली, जेवली कशी, टॉयलेट कशी केली, बाकी केस कसे केले, ह्या सर्व गोष्टी आल्या असेल ना? आला का नाही? कोणी असं आहे की त्यांनी त्याचा व्हिडिओ पाहिला की सांगा कोण असा, म्हणजे तुमच्यापैकी कोण आहे बा की त्या बाय ते बाईनं काय खाल्लं कसं, राहिली कशी, असं व्हिडिओ पाहिला बा तिचा? सांगा, सांगा ना. निखिल, पाणी घेशील तर.